हा तीस गेला होता. हा ओके ओके,
आता सचिन दादा राऊळ हे आमदारांचं स्वागत करतायत,
सॉरी, लक्ष नाही.
त्यांचा सन्मान करतायत. आपले लाडके आमदार महेंद्रदादा दळवी बैलगाड्यांसाठी अहोरात्र झटणारे, आज कसलाही विचार न करता बैलगाडीचा खेळ हा अविरत चालू राहावा म्हणून वेळेची पर्वा न करता व्यासपीठावर हजर असणारे, कुठेही स्पर्धा असोत, आजपर्यंतचा त्यांचा लौकिक आहे, त्यांनी कधीही स्पर्धा टाळल्या नाहीत.
मला वाटलं मयूर बसलाय हो, बघितलं.
जिथे जिथे आमंत्रण आलं तिथे स्पर्धेला धावणारे एकमेव आमदार,
हा या हा
त्यांचा आज इथे सचिन दादा स्वागत सत्कार करतायत.
हो. काय नाही, येताना गाड्या त्या इथं बसलेल्या ते अर्ध्या गाड्या पुढे ह्याच्यात दिसत ना.
तो शेट बसा.
यार तू बोलत बसलास तर.
सावध राहा रे बाबा. राजा खाली
बैलगाडीचा गट क्रमांक तीस सुटला आहे. यानंतर बैलगाडीचा गट क्रमांक एकतीस धावेल. त्याची नावं स्पर्धकांची पुढील प्रमाणे: प्रांजली प्रमोद पोईलकर सांडगोठी, शौर्या हरिश्चंद्र पारंगे माजने, रुद्रा राकेश राणे नागाव, आरव प्रशांत वालेकर वाघोली, अशोक लक्ष्मण कडवे मिळकतखार, आशिष मयेकर नागाव, रतन हे काय नाव आहे
बस. रतन गोतवडे.
रतन गोतवडे गोंधळपाडा, मित अक्षय ठोंबरे मिळकतखार. गट क्रमांक एकतीस याच्या पुढे धावणार आहे. त्यांची नावं मी स्पर्धकांची वाचून दाखवतो. प्रांजली प्रमोद पोईलकर सांडगोठी, शौर्या हरिश्चंद्र पारंगे माजने, रुद्रा राकेश राणे नागाव, आरव प्रशांत वालेकर वाघोली, अशोक लक्ष्मण कडवे मिळकतखार, आशिष मयेकर नागाव, रतन गोतवडे गोंधळपाडा, मित अक्षय ठोंबरे मिळकतखार.
Hello hello.
गट क्रमांक तीस वळून परतीच्या मार्गाला लागलाय. एक गाडी खांबाजवळ अडकली आहे. पंचांनी लक्षात घ्या, सगळ्या गाड्या परत आल्याशिवाय नव्या गाड्या सोडू नका. आता काहीसे गट शिल्लक राहिलेत,
शेवटले क्षण आहेत, शेवटले, घाई करू नका.
चला लकी हॅलो
काहीसे क्षण आणि काहीसे गट शिल्लक आहेत आता स्पर्धेचे. अतिशय वेगवान गाड्या या स्पर्धेत आता येणार आहेत.
लकी तीन तीन बक्षिसं काढतो आपण. श्रीराम चालू कर. पहिलं बक्षीस होते वन एट फोर सिक्स बेली एक आहे बेबी मार्तीस कोरलई, बेनी मार्तीस कोरलई मिक्सर.
आई जवळ धुरी टाकते आवडत नाही ते.
दुसरं दुसरं काढ श्रेयान, काय डवळून कर.
म्हात्रे सनू, सनू म्हात्रे स्टेजकडे या.
दुसरा नंबर आहे nine five eight Yogesh Patil Malyan tower fan.
सनू शेठ म्हात्रे व्यासपीठाकडे संपर्क साधा. मंगेश आठवलेला भेटा.
हे श्रेयान दे बाबू बाजूला, काढ काढ बाबू पटापट रे, काढ पटकन चल श्रेयान. हा
सनू शेठ म्हात्रे,
उघड टिन्या.
चला गाड्या जवळ आल्या, मधला पट्टा रिकामा करा, खाली व्हा, खाली व्हा.
आता गाड्या आल्या.
लकी ड्रॉचा तिसरा नंबर आहे four nine one four Sapna
चला गाड्या जवळ आल्या.
हा दांडुका
अरे खाली करा,
एरिया पण नाही लिहिलाय.
सपना धांडुका लकी ड्रॉचा तिसरा नंबर आहे.
गाड्या मोजा पंचांनी, गाड्या संख्या मोजायची, किती गाड्या परत आल्या, कारण आता वेगवान गाड्या सुटतायत,
थांबा, घाई करू नका,
मागे गाड्या आहेत. या आप्पा या जवळ या, या बाजूला या. हे बघा इकडे या, या बाजूला या, या मागे पाठीमागून जा.
थांबा, गाडी मागून आहे, दोन गाड्या मागे आहेत,
मागे गाड्या आहेत अजून, गाड्या मागे आहेत.
दोन गाड्या मागे आहेत, थांबा, घाई करू नका.
थांबा, गाड्या मागे येतात अजून, थांबा.